श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
आता किसन जाधव आणि नागेश अण्णा गायकवाड यां
सोलापुरात प्रभाग क्रमांक बावीस येथे नगरसेवक किसन जाधव यांच्या विशेष प्रयत्नामुळे विविध विकास कामाला गती प्राप्त झाली. यावेळी प्रतिक्रिया देताना प्रभाग क्रमांक बावीस येथील ज्येष्ठ नागरिक बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
रास्ता बंद था हमारे इधर, रास्ता नहीं था हमारे को, रोड नहीं था. फिर नागेश अन्ना गायकवाड़, किसन मालक गायकवाड़ इन्होंने रास्ता हमारे को ये कर को देने लगे. शुक्रिया.
दिवस झाले नव्हता, चिखलात चालत होती माणसं. या आज रस्ता झालाय की किसन जाधव आणि नागेश जाधवच्या मुळं. नागेश गायकवाड. मी पुष्पा बजरंग तीर्थे बोलते. पस्तीस वर्ष झालं ह्या एरियाला रस्ता नव्हता, चिखलामध्ये आमचं हे होतं. आता नागेश अण्णांनी आणि किसन मालकाने आमची पुण्य केले, एवढं सडक केली तर आम्हाला रस्ता करून दिल्या.
फोटो घ्यायला व्हिडिओ व्हिडिओ.
शुभारंभ करण्यात येत आहे. गेले जवळपास सातत्यानं या भागातील तमाम नागरिकांचं माझ्यावर असेल, आमचे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, यांच्यावर सातत्यानं प्रेम राहिलेलं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये विधानसभेचं वारं राज्यभर वाहणार आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये जसं माझ्यावर आणि नागेशांनावर सातत्यानं आपल्या सर्व माता भगिनींनी, तरुणांनी, सहकाऱ्यांनी विश्वास दाखवलेला आहे, त्या पद्धतीनं महायुतीचे जे कोणी उमेदवार विधानसभेसाठी असतील, निश्चितपणानं आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि आपले जे उर्वरित प्रलंबित प्रश्न आहेत तेही प्रश्न आपण महायुती सरकारच्या माध्यमातून असेल, राज्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, त्याच पद्धतीने खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या माध्यमातून आपले उर्वरित सर्व प्रश्न आपण निश्चितपणानं सोडवू आणि या ठिकाणी आज या रस्त्याचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद.